नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. रायाला मात्र आता काही क्षण आठवत असतात. जेव्हा त्याच्या आईला शुद्ध आलेली असते तेव्हा आईने घोरपडेला किसना अशी हाक मारलेली असते. घोरपडेला ओळखलेलं असतं पण रायाला ओळखलेलं नसतं. याचं मात्र रायाला खूप वाईट वाटतं, तो रडत असतो. त्याच वेळेस मंजिरी येते आणि रायाला समजावू लागते, राया अरे कशाला रडतोय, हे बघ तुला वाईट वाटले मला माहिती, पण शांत हो बरं. तेव्हा राया म्हणतो, मिसपायर अगं बघ ना गं, मी एवढी वर्ष झालं आईच्या प्रेमाची वाट बघतोय, आई कधी बरी होईल, ती कधी मला ओळख देईल, मला लेकरू म्हणून तिच्या जवळ घेईल असं झालं होतं आणि आईने मलाच ओळखलं नाही मिसबायर. अगं मी एवढी सेवा केली तिची, पण असं का झालं मिसबायर माझ्या बाबतीत ना तेच कळत नाही. आईचं प्रेम मला मिळणार आहे की नाही हा प्रश्न पडला आहे मिसबायर. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया आता तुला वाईट वाटलं हे खरंच खूप साहजिक आहे, तुझ्या जागेवरती कोणी असू दे त्याला वाईटच वाटेल, पण राया अजून तुझी आई एवढी बरी झाली नाही, त्यामुळे हळूहळू त्या लवकरात लवकर बऱ्या होतील आणि तुलाही ओळखतील. तू टेन्शन घेऊ नको, सगळं काही ठीक होईल. हे बघ राया, असं रडून काही होणार आहे का? उलट आपल्याला आईंची आता जास्त काळजी घ्यावी लागेल, त्यामुळे प्लीज राया तू टेन्शन घेऊ नको, सगळं काही ठीक होईल. तर इकडे आता निक्की मात्र शंतनू दादावरती ओरडत असते. शंतनू मात्र तिकडनं निघालेला असतो. तेव्हा निक्की म्हणू लागते, ए शंतनू थांब थांब लवकर असे म्हणताच आता त्या खुर्चीला जो चाकू लावलेला असतो तो चाकू निक्की हातात घेते आणि शंतनू दादाच्या गळ्याला टोचवते आणि म्हणू लागते, ए, माझ्यावरती चाकू धरला होता तू, माझ्या गळ्यावरती, एक बाई म्हणून तू तिला मारायला निघाला होता, तुला काय वाटलं एक बाई काहीच करू शकत नाही, एक अबला नारी काय काय करू शकते हे तुला चांगलंच माहिती आहे. आणि मी निक्की आहे निक्की, माझ्या रक्तात खून दरोडेखोर हे सगळं काही मिसळवलेलं आहे. मी एखाद्याला एका 0 मिनिटात मारू शकते हे तुला चांगलंच कळलं आहे आता. त्यामुळे तुझ्या फॅमिलीला आणि तुझ्या त्या बहिणीला मंजिरीला 0 मिनिटात वरती पाठवेल. त्यामुळे मी म्हणते ना तसंच व्हायला पाहिजे. जास्त डोकं चालवायला गेलास ना तर तुझी बहीण संपली म्हणून समज, आणि 0 मिनिटात तुझ्या कुटुंबाला आणि तुला वरचा रस्ता दाखविली निक्की. त्यामुळे इथून पुढे नीट वागायचं या निक्कीशी. परत जर अशी चूक केली ना तर बघ या चुकीची तर तुला शिक्षा व्हायलाच पाहिजे. ही निक्की तुला शिक्षा करणार म्हणजे करणार, तुझी फॅमिली. तेव्हा लगेच आता शंतनू लागतो, हे बघ निक्की माझ्या फॅमिलीला काही करू नको, हवं तर तुला मला जी शिक्षा द्यायची ती दे, पण माझ्या फॅमिलीला आणि मंजिरीला काही करू नको गं. तेव्हा निक्की मला लागते, अच्छा मग तुला शिक्षा तर व्हायलाच पाहिजे, मग आता काय शिक्षा करायची तुला? चालेल ठरलं, तुला बायकांच्या गळ्याला चाकू लावायची खूप हौस आहे ना, मग चल दिली तुला शिक्षा, चल आता असे म्हणत आता निक्की लगेच खुर्चीवरती बसते आणि म्हणू लागते, बायकांच्या गळ्याला चाकू लावायची हौस आहे ना तुला, मग आता लगेच इकडनं हॉस्पिटलमध्ये जायचं आणि रायाच्या आईला तिकडनं उचलायचं आणि माझ्यासमोर हजर करायचं आणि इथे आल्यानंतर हाच चाकू तिच्या गळ्याला लावायचा आणि चरकन तिचा गळा चिरून टाकायचा.
आता मात्र शंतनूला मोठा धक्का बसतो. तेव्हा शंतनू लागतो, निक्की काय बोलते तू, अगं वेड लागलंय का, माझ्याकडनं असं काही करून घेऊ नको. तेव्हा निक्की म्हणू लागते, सांगितलेलं नीट लक्षात ठेवायचं, जे सांगितलं तेच व्हायला पाहिजे. जर तू असं केलं नाही तर मी काय करू शकते तुला माहिती आहे ना? दाखवू व्हिडिओ दाखवू का? चल निघ, जे सांगितलंय ते करून घे. असे म्हणत आता निक्कीने मात्र शंतनू दादाला घाबरवलेलं असतं. तर इकडे हॉस्पिटलमध्ये राया मात्र रडत असतो. त्याच वेळेस डॉक्टर येतात आणि रायाला रडत बघतानेच आता लगेच डॉक्टर म्हणू लागतात, राया अरे तू रडतोय, अरे तुझी आई आता बरी झाली आणि तू रडतोय का? तेव्हा राया म्हणू लागतो, बघा ना डॉक्टर, हे सगळं काय होतंय? अहो बघा ना, माझी आई शुद्धीवर आली पण तिने मला ओळखलं सुद्धा नाही, हे सगळं का झालंय? तेव्हा डॉक्टर म्हणू लागतात, राया मी सांगितलं ना, तुझी आई एका दुर्मिळ आजारातनं बाहेर येते. अरे आत्ता कुठे ती शुद्धीवर आली, कुणाला तरी ओळखायला लागली, अजून त्यांची सगळी मेमरी वापस आलेली नाही आहे राया. आत्ताशी त्या कुठे एका मुलाला ओळखायला लागल्या, त्यांनी एका मुलाला ओळखलं, त्याला आवाज दिला, हाक मारली, प्रेमाने जवळ घेतलं, हे काय आपल्यासाठी थोडं झालं का? हे बघ राया, लवकरात लवकर तुझी आई बरी होईल आणि त्या तुला नक्की ओळखतील. तेव्हा राया लागतो, मग डॉक्टर माझी आई मला ओळखेल यासाठी मी काय काय करावं सांगा ना, मी ते नक्की करेल. तेव्हा लगेच डॉक्टर म्हणू लागतात, होणार ते सगळं होणार, त्यासाठी तुला आईच्या जवळ जास्त आसपास राहावं लागेल, सतत आईजवळ राहावं लागेल, आईला जुन्या आठवणी करून द्यावे लागतील, ज्यामुळे आईची स्मरणशक्ती पुन्हा आठवण्याची शक्ती वापस येईल आणि त्या सगळं काही आठवू शकतात आणि त्या नक्की तुला ओळखणार आणि त्यासाठी तुला एक संधी मिळते. आजच मी तुझ्या आईला घरी सोडणार आहे, डिस्चार्ज मिळणार आहे तुझ्या आईला. तू आईला घरी घेऊन जा आणि त्यांच्याशी नीट वाग, नीट बोल, गप्पा गोष्टी कर आणि त्यांना जुन्या आठवणी आठवून देण्याचा प्रयत्न कर. बघ तुझी आई लवकरात लवकर तुला ओळखणार म्हणजे ओळखणार. तेव्हा राया लगेच खुश होतो आणि लागतो, चालेल डॉक्टर, मी आजच आईला घरी घेऊन जातो. असे म्हणत डॉक्टर तिकडनं निघून जातात. तेव्हा मंजिरी लागते, राया आज आपल्या घरी आई येणार आहे, खरंच किती भारी ना, बघ लवकरच तुझी आई तुला ओळखेल. असं आता आनंदात राया असतानाच त्याला आठवतं, घोरपडे म्हणालेला असतो, माझं रक्त माझी आई, आई माझ्याकडेच असणार. तेव्हा लगेच आता राया मात्र शांत बसतो. त्याच वेळेस मंजिरी विचारू लागते, काय रे राया आता काय झालंय, आता का गप्प बसलाय? तेव्हा राया लागतो, नाही मिस बाहेर नाही घेऊन जाऊ शकत मी आईला, कारण तो घोरपडे. आता मात्र मंजिरी आणि राया दोघांनाही घोरपडेचं टेन्शन आलेलं असतं. तर इकडे शंतनू मात्र काही जायला तयार नसतो. तेव्हा निक्की म्हणत असते, हा चाकू घे हातात आणि निघ, लगेच हॉस्पिटलला निघायचं, नाहीतर सांगू का माझ्या माणसांना काम तमाम करायचं सांगू का? तेव्हा शंतनू लागतो, हे बघ निक्की, असं काही करू नको, प्लीज प्लीज माझं ऐक निक्की. तेव्हा निक्की म्हणू लागते, आता तू माझं ऐकायचं, निघायचं, रायाच्या आईला उचलायचं आणि इकडे घेऊन यायचं, चाल निघ, जातोय की नाही का लावू फोन? आता मात्र नाईलाजाने शंतनू दादाला निक्कीचं म्हणणं ऐकावं लागतं. तो तिकडनं हॉस्पिटलला निघालेला असतो. तर इकडे राया आणि मंजिरी दोघेही आता आईच्या रूमबाहेर तिथेच बाकड्यावरती बसलेले असतात. आता मात्र मंजिरी रायाला समजवण्याचा, शांत करण्याचा प्रयत्न करत असते. त्याच वेळेस आता शंतनू दादा मात्र हॉस्पिटलमध्ये पोहोचलेले असतो. शंतनू दादाने आपल्या तोंडावरती मास्क लावलेला असतो, चष्माही लावलेला असतो आणि तो डॉक्टरांचा कोटही घातलेला असतो. आता मात्र शंतनू दादाला काही करून निक्कीपर्यंत म्हणजे रायाच्या आईला पोचवायचंच असतं. त्यामुळे शंतनू दादाने सगळी तयारी केलेली असते. पण मात्र शंतनू दादा रायाच्या आईच्या रूमकडे जाणार तेच डोकावून बघतो तर राया मंजिरी तिथेच बाहेर बसलेले असतात. तेव्हा शंतनू मनाशीच म्हणू लागतो, नाही नाही, राया मंजिरी इकडेच आहे म्हटल्यानंतर मला जाता येणार नाही, त्यांनी मला ओळखलं तर? नाही नाही नाही, मी काय करू आता? मला काही करून राया मंजिरीला इकडनं बाहेर पाठवावंच लागेल, तरच मी आतमध्ये प्रवेश करू शकतो. आता मात्र तिथेच दरवाजाच्या आड लपत शंतनू दादा डोकावून त्या दोघांकडे बघत असतो. त्याच वेळेस नर्स येतात आणि रायाला काही औषधं आणायला सांगतात. राया मात्र ती चिठ्ठी घेऊन मिस फायरला आईची काळजी घ्यायला सांगतो आणि तिकडनं निघालेला असतो. मंजिरी मात्र आईची काळजी घेण्यासाठी तिथेच बसलेली असते. त्याच वेळेस शंतनू लागतो, आता राया तर गेलाय, आता मात्र मंजिरीला मला इकडनं बाहेर काढावं लागेल. तेव्हा लगेच आता तिथंच एक नर्स चाललेले असताना शंतनू दादा त्यांना थांबवतो आणि म्हणू लागतो, एक मिनिट प्लीज, इथे मंजिरी सरदेशमुख आहेत ना? तेव्हा त्या नर्स म्हणू लागतात, हो बाहेरच बसलेत ते काय तिकडे पुढे. तेव्हा लगेच आता शंतनू दादा म्हणू लागतो, मग त्यांना एक निरोप सांगा, त्यांना सांगा की काउंटरवरती तुम्हाला एक फोन आलाय तुमच्या दादाचा, अर्जंट बोलावलं. आता लगेच त्या नर्स मंजिरीजवळ येतात आणि म्हणू लागतात, मंजिरी तुम्हाला बोलावलंय, तुमचा फोन आलाय, तुमच्या दादाचा फोन आहे. आता मंजिरी लगेच मनाशीच म्हणू लागते, दादाचा फोन आणि हॉस्पिटलमध्ये, असे म्हणत आता मंजिरी मात्र फोन घेण्यासाठी तिकडनं इकडे बाहेर हॉलमध्ये आलेली असते. आता मात्र या संधीचा फायदा घेऊन शंतनू दादा लगेच रायाच्या आईच्या रूममध्ये येतो. आता रूमचा दरवाजा शंतनू आतमधनं बंद करून घेतो. आता मात्र रायाची आई बाजूला तोंड करून झोपलेली असते. तेव्हा शंतनू म्हणू लागतो, अरे बापरे, काय करतोय मी हे सगळं? आई मला माफ करावं, मला जे करायचं नाही ते मला करावं लागते, कारण मला माझ्या फॅमिलीसाठी हे करावंच लागणार आहे, नाहीतर ती निकी काय करेल खरंच मी सांगू सुद्धा शकत नाही आणि विचारही करू शकत नाही, त्यामुळे आई मला माफ करा, असे म्हणत आता शंतनू दादा मात्र हात जोडून उभा असतो. तो आजूबाजूला इकडे तिकडे बघतो आणि लगेच रायाच्या आईजवळ जातो आणि पटकन त्या रायाच्या आईच्या अंगावरती जी चादर असते ना त्याने त्यांचं तोंड आता आवळू लागतो. आता मात्र त्यांचा गळा इथे शंतनूने जोरात आवळलेला असतो. त्यामुळे आता रायाची आई मात्र बेशुद्ध झालेली असते. आता मात्र या संधीचा फायदा घेऊन पटकन शंतनूने आता लगेच रायाच्या आईला तिकडनं उचलायचं ठरवलेलं असतं. तर इकडे मंजिरी आता बाहेर आलेली असते. आता तिथे बाहेर ज्या मॅडम असतात त्यांना मंजिरी येऊ लागते, कुणाचा फोन आहे, माझ्या दादाचा आहे का? तेव्हा त्या मॅडम म्हणू लागतात, नाही कुणाचाही फोन आलेला नाही. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, असं काय करताय, आत्ताच मला नर्सने निरोप दिला ना, माझ्या दादाचा फोन आलाय म्हणून बोलावलंय. तेव्हा त्या मॅडम म्हणू लागतात, नाही नाही, असा कुणाकडे मी निरोप दिला नाही, तुमचा काहीतरी गैरसमज झालाय. मंजिरीला मात्र प्रश्न पडतो, जर असं काहीच नाही तर त्या नर्स असं का म्हणाल्या?
नक्कीच काहीतरी गडबड आहे एवढं मात्र मंजिरीला कळालेलं असतं. नाही नाही नाही, याचा अर्थ नक्कीच काहीतरी गडबड आहे आणि आईच्या जीवाला धोका आहे, मला पटकन आईकडे जावं लागेल असे म्हणत धावतच मंजिरी निघालेली असते. तोपर्यंत आता शंतनू इकडे खुर्चीवरती रायाच्या आईला बसून घेऊन निघालेलं असतं. आता मंजिरी धावतच रूममध्ये जाते आणि बघते तर बेडवर कोणीच नसतं. मंजिरी मात्र घाबरते, आई कुठे, आई? तेवढ्यात लगेच आता रूममध्ये राया आलेला असतो. आता मात्र मंजिरी घाबरते आणि लागते, राया आई कुठे? तू माझ्यावरती त्यांची जबाबदारी सोडून गेला होता, पण खरं तर आई. आता मात्र मंजिरी रडत असते, घाबरलेली असते. राया मात्र मिसफायरकडे बघू लागतो. तर इकडे आता शंतनू मात्र खुर्चीवरती बसून रायाच्या आईला इकडे निक्कीकडे घेऊन आलेला असतो. तेव्हा शंतनू लागतो, निक्की बास आता पुरे कर, हे बघ तुझ्या सांगण्यावरनं मी रायाच्या आईला इकडे घेऊन आलोय. निक्की मात्र खूपच खुश होते आणि लागते, वा शंतनू एक नंबर भारी, चाकू कुठे? अरे चाकू काढ पटकन. आता लगेच शंतनू आपल्या खिशातनं चाकू काढतो आणि निक्की समोर धरतो आणि म्हणू लागतो, निक्की हा चाकू नको आहे मला, थांबव हे सगळं, मी नाही करू शकत आता. तेव्हा निक्की म्हणू लागते, नाही नाही करू शकत, मग चालेल, मला जे करायचं ते मी करते. आता शंतनू मात्र तो चाकू खाली टाकून देतो. त्याच वेळेस निक्की उठते आणि म्हणू लागते, असं नाही शंतनू, चाकू असा हातात घ्यायचा, तुला गळ्याला लावायला हौस आहे ना चाकू, मग चल पटकन हा चाकू आता रायाच्या आईच्या गळ्याला लाव पटकन, चल चल. आता मात्र शंतनूला काय करावं काही सुचत नाही. शंतनू मात्र आता त्या हातातल्या चाकूकडे एकटक बघत असतो. त्याच वेळेस आता लगेच निक्की म्हणू लागते, चल चल ये पटकन असे म्हणत आता निक्की त्या खुर्चीवरच्या बाईजवळ येते आणि तिच्या अंगावरती जी चादर असते ती ओढते. त्याच वेळेस आता निक्कीला धक्का बसतो, कारण शंतनूने ज्या बाईला उचलून आणलेलं असतं ती बाई रायाची आई नसते, ती दुसरीच कोणीतरी असते. आता मात्र ती बाई लगेच शंतनूकडे बघते, शंतनूच्या हातात चाकू असतो, ती बाई घाबरते आणि तिकडनं पळून जाते. तेव्हा लगेच निक्की आता शंतनूजवळ येते, त्याचा गळा आवळते आणि म्हणू लागते, ए मला फसवतो तू, मला एवढी तुझी हिंमत, ही रायाची आई नाही आहे, कुठल्या बाईला उचलून आणलं तू? तेव्हा शंतनू लागतो, अगं निक्की असं काय करते, अगं रायाची आई ज्या रूममध्ये होती त्याच रूममधनं मी या बाईला आणलं आहे, मला नाही माहिती मग कसं हे सगळं झालं आहे. तेव्हा लगेच आता निक्की म्हणू लागते, ए या निक्कीशी चालाकी तुला मागात पडेल हा. आता याची शिक्षा तुला होणार होणार म्हणजे होणार असे म्हणत निक्की आपल्या गुंडांना आवाज देते आणि लगेच आता शंतनूला एका खुर्चीला बांधायला सांगते. तेव्हा शंतनू म्हणत असतो, निक्की असं नको करू, सोड मला. त्याच वेळेस निक्की आता खुर्चीवरती बसते आणि लागते, याला बांधून असा चोप द्या ना का परत हा मला फसवायचा विचारसुद्धा करणार नाही. आता मात्र ते गुंड खूपच इथे शंतनू दादाला मारत असतात. शंतनू दादा ओरडत असतो. तर इकडे मंजिरी मात्र खूप घाबरलेली असते. तेव्हा ती रायाला म्हणत असते, राया हे सगळं कसं झालं मला खरंच माहिती नाही रे, आईला कोणी नेलं? त्याच वेळेस राया आता मिसफायरच्या खांद्यावरती हात ठेवतो आणि लागतो, मिसफायर शांत हो, इकडे मी तुला दाखवतो असे म्हणत आता लगेच बाजूला जी रूम असते त्या रूममध्ये रायाने आपल्या आईला शिफ्ट केलेलं असतं. आता लगेच रायाच्या आईला त्या रूममध्ये बघताच मंजिरी म्हणू लागते, हे कसं शक्य आहे, हे असं कसं झालं? तेव्हा राया लागतो, मिस बाहेर ती निक्की कुठल्या थराला जाऊ शकते आणि काय करू शकते हे मला चांगलंच माहिती. मला माहीत होतं तू अट घातली होती ना दादाला, जोपर्यंत माझी आई ठीक होत नाही तोपर्यंत तू इकडनं जाणार नाही, त्यामुळे माझ्या आईला काहीतरी ही निक्की करणार हा मला डाऊट आला होता आणि म्हणूनच त्या निक्कीच्या पुढचं पाऊल टाकलं आहे मी. त्या निक्कीला काय वाटलं, ती लय हुशार आहे, पण हा राया तिच्या पुढचा हुशार आहे, म्हणून मी आईला इकडे शिफ्ट केलं होतं. तेव्हा मंजिरी मात्र आता रायाकडे एकटक बघू लागते. तर आता इकडे राया व मंजिरीने आईला घरी आणलेलं असतं. आता दरवाजात येताच रायाची आई मात्र मंजिरी आणि रायाकडे एकटक बघत असते. त्याच वेळेस राया जीजी, नाना, रुजिदा सगळ्यांना आवाज येतो. जीजी लगेच आता औक्षणाचं ताट घेऊन येते, रायाचं आईचं औक्षण करते आणि आतमध्ये घेते. आता मात्र सगळेजण खूपच खुश असतात. त्याच वेळी जीजी रायाला म्हणू लागते, राया काळजी करू नको, आपण सगळे मिळून तुझ्या आईची काळजी घेऊ, तुझी आई लवकरात लवकर बरी होईल. आता मात्र लगेच राया म्हणू लागतो, ठीक आहे. तेवढ्यात दरवाजात घोरपडे येतो आणि म्हणू लागतो, अगदी बरोबर, पण त्यासाठी एका माणसाची कमी आहे, असे म्हणत जय आता आतमध्ये येतो. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतो, ते जय तू कशाला आला इकडे? तेव्हा जय म्हणू लागतो, नाना तुमचे डायलॉग तुमच्याकडेच असू द्या, मी इकडे का आलो हे राया तुम्हाला नक्की सांगेल. राया मात्र खाली मान घालून उभा असतो. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, राया हा जय काय बोलतो आणि हा इकडे कशाला हवाय आपल्याला? तेव्हा जय म्हणू लागतो, असं काय करताय, आता सगळे मिळून आईची काळजी घेणार म्हणजे मला इकडेच असावं लागणार ना. बोल ना राया, अरे सांग ना. आता मात्र राया गप्प असतो. तेव्हा जय म्हणू लागतो, ठीक आहे मी सांगतो, तुम्ही सगळेजण आईची काळजी घ्याल पण आई बरी होणार नाही, कारण माझ्याकडे जी गोष्ट आहे ती तुमच्याकडे कुणाकडेच नाही आहे ना. आता सगळेजण जयकडे बघू लागतात. तेव्हा जय म्हणू लागतो, हो कारण माझं रक्त आईला मॅच झालं आणि रायाला विचारा डॉक्टर काय म्हणाल्यात, दर 8 दिवसांनी माझं रक्त आईला द्यावं लागणार तरच आई या आजारातनं बरी होणार. आमच्या आईला दुर्मिळ आजार झाला आहे ना, मग माझी गरज लागणारच ना, बोलणार राया. त्यामुळे राया आपलं हॉस्पिटलमध्ये जे ठरलं होतं ते सांग, काय बोलायचं आईला. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हो जय इथेच राहणार आणि ही जयचीच आई आहे. तेव्हा लगेच आता सगळेजण रायाकडे बघू लागतात. त्याच वेळेस घोरपडे म्हणू लागतो, मला जर इथे राहायचं असेल आईच्या तब्येतीसाठी तर माझी एक अट आहे. आता सगळेजण घोरपडेकडे बघू लागतात. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, आता कसली अट आहे? तेव्हा जय म्हणू लागतो, मग नको आहे का, नको सांगू का अट? ठीक आहे, नसेल मान्य, तू नसेल राहू नको म्हणत असेल तर जातो मी. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही नाही राहा तू इकडे, कारण आता जर घोरपडेला इथे राहू दिलं तरच आई आपल्याकडे राहील ना, म्हणून आता रायाला जयचं सगळं काही ऐकावं लागतं. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, ठीक आहे मग मला इथे राहायचं असेल तर माझी एक अट मान्य करावी लागेल तरच मी इथे राहील. तेव्हा लगेच आता नाना मला काय अट आहे तुझी?
तेव्हा जय लागतो, मी इथे राहील आईच्या तब्येतीसाठी, पण अजून एक व्यक्ती माझ्याबरोबर या घरात राहील आईच्या तब्येतीसाठी. आता मात्र ती व्यक्ती कोण म्हणजे शशिकलाच. सगळेजण आता घोरपडेकडे बघू लागतात. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता रात्री घोरपडे मात्र शंतनू दादाच्या रूममध्ये आलेला असतो. निकी त्याला फोन करते, शंतनू घरातच आहे का? तेव्हा जय लागतो, हो तो घरातच आहे. त्याच वेळेस निक्की म्हणू लागते, याचा अर्थ मला कोणीतरी फसवतंय, म्हणजे शंतनूच्या नंबरवरनं कोणीतरी मेसेज केला आहे, तो मेसेज म्हणजे मंजिरी. नक्कीच मंजिरी आणि रायाचं काहीतरी चाललंय हे बघावं लागेल. तर इकडे आता निक्की घरात नाही आहे हे बघून आता राया मंजिरी रात्री तिच्या घरी आलेले असतात. तिचं सगळं घर शोधत आता काही पुरावा सापडतो की काय हे राया आणि मंजिरीने सापडवायला सुरुवात केलेली असते. त्याच वेळेस आता रायाच्या हातात मात्र नागपूरचं निक्कीचं तिकीट लागलेलं असतं. तेव्हा राया लागतो, मिसवायर तुझा दादा तुला कुठे घेऊन जाणार होता? तेव्हा मंजिरी लागते नागपूर. तेव्हा लगेच राया लागतो, कळलं, म्हणजे निक्कीचा आणि दादाचा नक्कीच नागपूरचा काहीतरी संबंध आहे, आपल्याला ते सगळं शोधून काढावंच लागेल. त्याच वेळेस आता राया आणि मंजिरीचा शोध घेत निक्की मात्र घरी आलेली असते. आता मंजिरी लगेच रायाला लागते, राया निक्की आली बाहेर, आता काय करायचं? आता मात्र निक्कीच्या तावडीतनं सुटून राया या सगळ्याचा शोध कसा घेणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.